17 सप्टेंबरला मध्यरात्रीच्या सुमारास सिन्नर शिर्डी महामार्गावर शंकरनगर परिसरात उभ्या असलेल्या 12 टायर ट्रकमधून 200 लिटर डिझेल व केबिनमध्ये ठेवलेले 35,000 रुपये चोरी झाल्याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखा करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार विनोद टिळे यांना मिळालेल्या माहितीनुसार अहमदनगर जिल्ह्यातील डिझेल चोरी करणारे गुन्हेगार शिर्डी सिन्नर रोडवर एका कारमध्ये येणार असल्याची माहिती मिळाल्यानुसार पथकाने पात्रे फाटा परिसरात सापळा रचून लाल रंगाची महिंद्रा KUV आणि सफेद रंगाची मारुती इर्टिका ताब्यात घेत संशयित आरोपी रोहन अभंग, वैभव सुरवडे, दादासाहेब बावचे यांना ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी समाधान राठोड आणि सचिन डाणे यांच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली. आरोपितांकडून 12,58,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. इतर साथीदारांचा पोलीस तपास सिन्नर पोलीस ठाणे करीत आहे. सदर आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस नाईक विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने यशस्वी कामगिरी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.